आज राजकारण नको, आज राजकारण नको, आज फक्त होळी.
लोकशाहीचाच रंग उधळला जाईल.
Holi Holi Holi.
जगातल्या ज्या भागात हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केला तेथे लोक रस्त्यावर आले आणि हुकुमशहांना एकतर लोकांनी रस्त्यावर मारलं
Holi Holi Holi
किंवा त्यांना देश सोडून पळून जावं लागलं. आपल्या देशात सुद्धा आता ती वेळ आलेली आहे.
Holi Holi Holi.
आज संपूर्ण महाराष्ट्रात होळी धुळवड साजरी होतीये. राजकीय नेतेही विविध रंगात न्हावून निघाले. देशात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. महाविकास आघाडीचे नेते शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देशातील जनता लोकशाहीचा रंग उधळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
लोकशाहीचाच रंग उधळला जाईल. या देशामध्ये अनेकदा एकाधिकारशाही, हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न झाला, अहंकार किंवा मस्तवालपणा, पण या देशातल्या लोकांनी लोकशाहीचं रक्षण केलं. आताही प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या हातामध्ये पोलीस तपास यंत्रणा आहे. ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवाल यांना अटक केली, लोक फार सहन करणार नाहीत. जगातल्या ज्या भागात हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केला तेथे लोक रस्त्यावर आले आणि हुकुमशहांना एकतर लोकांनी रस्त्यावर मारलं किंवा त्यांना देश सोडून पळून जावं लागलं. आपल्या देशात सुद्धा आता ती वेळ आलेली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील टेंभी नाका येथे आनंद मठात कार्यकर्त्यांसोबत होळी धुळवड साजरी केली. जनतेला होळीच्या शुभेच्छा दिल्या. आज राजकारण नको असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
आज राजकारण नको, आज फक्त होळी आणि आनंद साजरा करूया आपण. आज सगळे या होळीमध्ये धुळवडीमध्ये मित्रही गळे भेट गळा भेट करतात आणि शत्रूही गळा भेट करतात. त्यामुळे आज राजकारण विरहित होळी आपण साजरी करूया. आणि आज इस होली के अवसर पर, आज धुलीवंदन के अवसर पर महाराष्ट्र की तमाम जनता को मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ, ढेर सारी बधाई देता हूँ.
मुख्यमंत्री होळीच्या दिवशी राजकारण नको म्हणत असले तरी त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदेंनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना भगवा रंग सोडल्याचा टोला लगावला आहे.
मला वाटतं काही लोकांनी जे आहे हे भगवा रंग सोडलेला आहे. ज्यांनी ज्यांनी भगवा रंग सोडलेला आहे त्यांनी जो रंग आता धारण केलेला आहे त्यांना त्याचा लखलाभ हो. आम्ही जो आहे या ठिकाणी भगवा रंग जो आहे हा सोडलेला नाही. बाळासाहेबांचा भगवा रंग, हिंदुत्वाचा भगवा रंग जो आहे, प्रभू श्रीरामांचा भगवा रंग जो आहे हा पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय.
राजकीय नेते सण कोणताही असो आपला मूळ रंग दाखवण्यापासून रोखू शकत नाही, असेच आजचे वातावरण आहे. असेच राजकीय व्हिडिओ आणि बातम्यांसाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. त्यासोबतच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Facebook, Twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा. असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्ह या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.